Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेलोरा येथे माजी आमदार ॲडव्होकेट निलय नाईक यांनी केली पूर परिस्थितीची पाहणी, विविध समस्यांवर नागरिकांसोबत केली चर्चा. मागील 2-3 दिवसांपूर्वी तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक तालुक्यात, अनेक गावात शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. बेलोरा येथे झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी भाजपचे माजी आमदार ॲडव्होकेट निलय नाईक यांनी भेट दिली. अनेक ठिकाणी नुकसान झाले, त्या ठिकाणी भेटी देऊन लवकरच सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. निलय नाईक यांनी राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सरसकट मदत देण्यात येणार असे सांगितलेले आहे, अशी माहिती निलय नाईक यांनी दिली. पिकांच्या व्यतिरिक्त शेतकरी यांचे पशुधनाचे जसे गुरे, ढोरे, शेळ्या, कोंबड्यांचे नुकसान झाल्यास, पाईपलाईन मोटारी वाहून गेल्यास त्याचा वेगळा पंचनामा करून वेगळी आर्थिक मदत देण्यात येईल असेही सांगितले. यावेळी गावातील विविध समस्यांवर व अडचणीबाबत माजी आमदार निलयसोबत चर्चा करण्यात आली. यावेळी भाजपचे आणि सामाजिक कार्यकर्ते माणिक मारकड यांनी माहिती देत सांगितले असता, वाघजळी येथील विद्यार्थी बेलोरा येथे पायी शाळेत येत असल्याने पावसाळ्यात नाल्याला पूर आला असता पुराच्या पाण्यातून जीवघेणा पायी प्रवास करावा लागतो आहे. त्यामुळे बेलोरा ते वाघजळी रस्त्याचे काम करून नाल्यावर पूल बांधण्याची मागणी खूप वर्षापासून केलेली असून पुलाचा प्रस्ताव बरेच वेळा पाठवण्यात आला, परंतु अद्याप पूल बांधकामची मागणी पूर्ण झाली नसल्याने शेतकरी तसेच गावातील नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी गावातील नागरिक संजय पोले सरपंच, माजी सरपंच सागर मारकड, अशोक मारकड, बबलू मारकड, तुकाराम मारकड, रंगराव मस्के, प्रशांत मारकड, विष्णू मारकड, पवन मारकड, धोंडबाराव कांबळे, भाऊराव मारकड, शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्वरित पावसाने झालेली नुकसान भरपाई देण्याची आणि पूल बांधण्याची मागणी करण्यात आली. Mukabla News 24साठी प्रतिनिधी शेख एजाज, बेलोरा, pusad.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.